नमस्कार. नमस्कार दादा. नमस्कार. मित्र हो, आज आपण एका आदर्शवत जीवन जगणाऱ्या बापाला भेटायला आलो आहोत. खरं तर बाप ही एक शक्ती असते, भक्ती असते आणि म्हणून आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी झटणाऱ्या एका बापाची गोष्ट तुम्हाला मी सांगायला आलोय खरं तर आपल्या बाप महोत्सवातून. आणि अशीच एक बाप व्यक्ती माझ्यासोबत बसलेली आहे, श्रीयुत नथू शंकर भावसार आणि यमुनाबाई नथू भावसार. हे आयडियल जोडपं, आदर्श जोडपं. दादांचा प्रवास तुम्हाला मी आज सांगणार आहे. दादा एरंडोल येथील योगेश नथू सुनार, जे पंकज भाऊ काबरा यांच्या MDB कंपनीमध्ये कार्यरत आहेत आणि जळगाव येथील पल्लवी प्रशांत भावसार, अंमळनेर येथील प्रीती कपिल भावसार यांचे ते आईवडील आहेत आणि सरिता योगेश भावसार यांचे ते सासरे, सासू, अर्थात आई आणि वडील. या कुटुंबाचे हे आदर्श आई वडील. आणि या दादांचा प्रवास आणि दादांच्या प्रवासामागे खंबीरपणे उभं राहणारी आमची आई. जवळपास 40 वर्ष दादांनी मानक सायट्रस उत्राण येथे अत्यंत इमानदारीने नोकरी केली. तसं त्यांचं मूळ गाव हे वरणगाव. वरणगावातही त्यांनी जवळपास 5-6 वर्ष पीक संरक्षक सोसायटीमध्ये काम केलं. त्यानंतर खन्ना यांच्या हतनूर डॅम येथेही त्यांनी जवळपास 6 एक वर्ष काम केलं. आयुष्यामध्ये जी जी भूमिका आली असेल, जे जे काम हाती आलं असेल, ते काम हाती घेत हा माणूस कुटुंबासाठी उभा राहिला. हा बाप कुटुंबासाठी उभा राहिला. अनेक मोठे प्रलोभनं आली, मोह आले, पण त्या मोहाला कधी आमचे दादा बळी पडले नाहीत. कारण इमानदार माणूस हा दोन पैसा कमी मिळाला तरी चालेल, पण आपलं आयुष्य आपण प्रामाणिकपणाने जगावं, असाच ध्यास अशा बाप माणसांचा असतो.
आणि कुटुंबासाठी झटणं, राबणं, या तीन लेकरांना वाढवणं, शिक्षण देणं, त्यांना भरवणं, मित्र हो, खरं तर कुठल्याच बापासाठी ही सोपी गोष्ट नसते. ज्याला नोकरी आहे ते सहज आपल्या मुलांना उच्च शिक्षण देऊ शकतात, त्यांचे सहज खूप काही त्यांचे लाड करू शकतात. पण आमच्या दादांनी आमच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये जी अपार मेहनत घेतली आहे, कष्ट घेतले आहेत आणि त्या कष्टातूनच आज त्यांचा परिवार खऱ्या अर्थानं घडलेला आहे. आणि दादांमागे, दादांच्या या परिवारामागे आईंची पण प्रेरक शक्ती आहे. पतींच्या तुटपुंज्या पगारामध्ये या माऊलीनं आपल्या लेकरांना वाढवलं. स्वतः पोटाला खाल्लं नसेल, आधी मुला मुलींना दिलं असेल. अशी माय असते, असा बाप असतो. आणि म्हणून दादांचा खूप प्रेरणादायी असा प्रवास आहे. प्रेरक शक्ती आपण म्हणतो, प्रत्येक कुटुंबाच्या पाठीमागे जी असते ना, ती आईवडिलांची असते. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांचा प्रवास, त्यांचे कष्ट आपण जाणून घेतले पाहिजे, त्यांच्याजवळ थोडं बसलं पाहिजे, छान गप्पा मारल्या पाहिजेत, त्यांना त्यांच्या भूतकाळात घेऊन गेलं पाहिजे. आणि हा जो नात्यांचा सोहळा असतो, हा सोहळा आपण एकत्र येऊन कधीतरी साजराही केला पाहिजे. मला अनेक लोक रोज भेटतात आणि त्यांच्या मनामध्ये शिरल्यानंतर मात्र ती खूप जगावेगळी मला भासतात, वाटतात. आणि म्हणून या सर्व आईवडिलांच्या या सुंदर अशा मांदियाळीमध्ये ही दोन दैवतं भावसार परिवारातले आहेत की ज्यांनी आपल्या या कष्टातून हे घर उभारलेलं आहे, आपल्या कष्टातून हा प्रपंच उभारलेला आहे. आणि आज त्यांचा सुपुत्र योगेश भावसार दादाची आणि आईची मनोभावे काळजी घेतोय. घरातली सुनबाई, ती सुनबाई देखील सासू सासरे न समजता आपले आई वडील आहेत या भावनेनं सौ सरिता योगेश भावसार ह्या देखील या दोघांची काळजी घेत आहेत. संबंध परिवार नातवंडांमध्ये दादा आणि आई रममाण आहेत. दादांचं जवळपास वय आहे 82 वर्ष वय. 25/6/1943 हा त्यांचा जन्मदिवस आणि 82 वर्षच्या या टप्प्यावर आपण त्यांना निरामय आयुष्य लाभो, पुढचा प्रवास त्यांचा असाच सुखद आणि आनंदी हो आणि अशीच प्रेरक शक्ती आमची माऊली ही देखील या कुटुंबाचा जीव की प्राण आहे. तिलाही खूप सारं दीर्घायुष्य लाभो अशी मी प्रवीण महाजन, आमच्या दैनिक खानदेश वार्ता परिवार आणि न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेस आणि ऊर्जा सामाजिक संस्थेच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. दादा, आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000, साल के दिन हो 50,000. 83व्या वर्षात ते लवकरच पदार्पण करणार आहेत. आपण त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. धन्यवाद.